नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
बेळगाव येथील चंदगड तालुका बेळगाव रहिवासी संघटना तसेच चंदगड मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी बेळगाव यांच्या वतीने 10वी व 12वीच्या गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण हा कार्यक्रम कंग्राळी येथील वैभव हॉल येथे संपन्न झाला. संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक एम. के. पाटील अध्यक्षस्थानी होते. महापौर सविता कांबळे, उद्योजक मधुकर शिंदे, प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक अशोक अलगोंडी हे उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक एम. के. पाटील यांनी केले, तर स्वागत व परिचय गंगाराम कंग्राळकर यांनी केले. 10वी व 12वीच्या प्रथम तीन क्रमांकांना रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, शाल देऊन गौरवण्यात आले. पहिली ते पाचवीच्या 70 मुलांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. त्यानंतर अशोक अलगोंडी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना ते म्हणाले, आज तुम्ही यश संपादन करून हा जो गौरव करून घेत आहात, यापुढे अशीच यशाची शिखरे पदक्रांती करावी आणि ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. संघर्षाशिवाय कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही, त्यामुळे भरपूर परिश्रम करा आणि यशस्वी व्हा. कार्यक्रमात संचालक भागोजी गावडे, विवेकानंद पाटील, पी. सी. पाटील, अशोक पाटील, मारुती गावडे, सुनील पवार, सुरेश राजगोळकर, महेश व्यक्तवानावर, संचालिका वनिता पाटील, सुमन लोहार तसेच सचिव छाया पाटील, अकाउंट उमाजी शिरगावकर उपस्थित होते. सूत्रसंचालन डी. बी. पाटील यांनी केले. उपाध्यक्ष अशोक थोरात यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाले. सीएल माझासाठी राजेंद्र शिवगेकर, चंदगड.